हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत माशाचं कालवण, एकदम साध्या आणि गावरान पद्धतीने, पण खूप चविष्ट असं माशाचं कालवण आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथं मासे घेतलेत. तर हा शिवडा मासा आहे. तर हा हे मासे घेतलेत मी, साधारण अर्धा किलोच्या आसपास हे मासे आहेत. मी त्यांना स्वच्छ असे धुवून घेते, दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं यांना. मी आता छान यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. त्याचं स त्याच्यातलं सगळं पाणी मी इथं निथळून घेतलेलं आहे. सगळं पाणी निथळून घेतलं आहे मी इथं. आता मी यांना दोन भागामध्ये डिवाईड करते. तर थोडेसे मासे कालवणासाठी बाजूला काढणार आहे मी, म्हणजे जो डोक्याचा भाग असतो ना ते मासे मी कालवणासाठी वापरणार आहे आणि जे मांस मांसाचे मोठे तुकडे आहेत ना तर ते आपण तळणार आहेत. तर हे बघा, असे मी बाजूला केलेत कालवणाचे वेगळे आणि तळण्यासाठीचे वेगळे. तर हे चार तुकडे जे आहेत ते कालवणासाठीचे आहेत, डोक्याचा भाग येतो. तर चला आपण सुरुवात करूया. तर आपण माशाच्या कालवणाची आधी तयारी करू. तर मी माशाच्या कालवण करण्यासाठी हा मसाला घेतला. इथं कोथिंबीर घेतली आहे, थोडीशी लसूण घेतलेला आहे सोलून, एक कांदा घेतलेला आहे कच्चा आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. तर कोणत्याही माशाचं कालवण असलं ना तर मसाला परतायचा नाही, पूर्ण मसाला कच्चाच वापरायचा, त्याने कालवणाला जास्त चव येते. आणि मग खूप दाटसर पण कालवण करायचं नाही, एकदम पातळ सरसरीत करायचं. त्यासाठी मी इथं सगळा कच्चा मसाला घेतलेला आहे. सगळ्यात आधी मी इथं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि ते फिरवून घेते. कारण काय होतं, खोबरं जर आपण या सगळ्या मसाल्यामध्ये टाकलं ना तर ते व्यवस्थित वाटलं जात नाही, मोठे मोठे तुकडे राहतात त्याचे. तर बघा, हे खोबरं वाटून झालं आहे माझं आता. बघा, पूर्ण बारीक केलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बाकीचा मसाला टाकूया. तर मी हा कांदा घेते, असाच मोठा मोठा ओबडधोबड फक्त चिरून त्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आता हा सगळा मसाला आपण त्याच्यात टाकूया आणि तो छान वाटून घेऊ. मसालासुद्धा जास्त असा खूप पातळ असा वाटायचा नाही आहे, थोडा मोठा मोठाच वाटायचा आहे.
हे बघा, थोडा ओबडधोबडच मी मसाला वाटून घेतलाय. आता आपण कालवण घालूया. चला, मी इथं गॅस पेटवते आणि गॅसवर कढई ठेवते कालवणासाठी. कढई तापली आहे चांगली. आता त्याच्यात मी तेल ओतते थोडंसं. आता आपण जो वाटलेला मसाला आहे ना तो याच्यामध्ये टाकू आणि छान परतून घेऊया. थोडा वेळ असाच या मसाल्याला परतायचं आहे कोरडं, काहीच दुसरे मसाले न टाकता. आणि त्यानंतर मग बाकी मसाले टाकायचे. आता मी इथं लाल तिखट टाकते थोडंसं. दुसरे कोणतेच मसाले मी याला वापरणार नाही, म्हणजे गरम मसाला वगैरे तसला कोणताच मसाला मी वापरणार नाही आहे. इथं मी थ हळद टाकली आहे थोडीशी. आणि आता याला छान मिक्स करून घेऊ. छान परतून घ्यायचं आहे याला, तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतायचं आहे. व्यवस्थित परतून झालेलं आहे बघा. आता जे मिक्सरच्या भांड्यात मसाला वाटलेला ना त्यातच थोडंसं पाणी टाकून ते ह्याच्यात टाकायचं आहे. खाली लागायला लागलेला आहे आपला मसाला म्हणून. आणि आता पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत परतायचे, म्हणून याच्यावर आपण थोडा वेळ झाकण ठेवू. झाकण ठेवल्यामुळे मसाला छान परतेल. खूप जास्तसुद्धा हा मसाला परतायचा नसतो, कारण मसाला शिजवायचा नाही आपल्याला, त्याला कच्चं पण तसंच राहू द्यायचं आहे. आता मी यात जे मासे आपण ठेवलेले ना, डोक्याचा भाग होता तो, ते सगळे मी याच्यात टाकलेत आणि यांनासुद्धा छान परतून घेते. खूप जास्तसुद्धा परतायचे नाही आहे, कारण मासे लगेच शिजतात, त्याच्यामुळे जास्त वेळ शिजवायचंसुद्धा नाही आपल्याला कालवण आणि खूप जास्त परतायचंसुद्धा नाही. ह्याच्यामध्ये मी आता लागेल तेवढं पाणी ओतते आणि ते कढायला ठेवते.
आता मी याच्यात थोडंसं मीठ टाकते, चवीप्रमाणे मीठ टाकते आणि याला कडू देते आता. तर आता आपण तळायच्या माशाची तयारी करूया. तर त्यासाठी मी इथं मसाला बनवते. तर मी एक प्लेट घेतली, त्यामध्ये मी आता थोडासाच रवा टाकणार आहे. रवा खूप जास्त नाही टाकायचा आहे, एकदम थोडासा एक ते दीड चमचा रवा टाकलेला आहे मी त्याच्यात, बारीक रवा असतो तो. आता त्याच्यामध्ये बाकी मसाले टाकायचेत. थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकायची, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडंसं मीठ जरा जास्तच टाकायचं आहे थोडंसं. असं हे सगळं टाकलं आहे मी आता ह्याच्यात. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडी चिरलेली कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये टाकायची, त्याने सुद्धा कुरकुरीतपणा येतो आणि चवीलाही छान लागतात. आता मी सगळं टाकलं, हे छान मिक्स करून घेते. इकडं आपल्या कालवणाला सुद्धा उकळी आलेली आहे बघा. आता मी ते दुसऱ्या गॅसवर एक पाच दहा मिनटासाठी लहान गॅसवरच तिकडं ठेवून देते आणि या गॅसवर तवा ठेवते मासे तळण्यासाठी. तर मी इथं तवा ठेवलेला आहे आणि आता तेल टाकते. तेल खूप कमी टाकायचं आहे, कारण हा जो मासा असतो ना त्याला खूप तेल सुटतं, त्याच्यामुळे अगदी कमी तेल टाकायचं आहे, नाहीतर मग खूप तेल तेल जास्तच तेल होतं, त्याला जास्त मांद असतं, त्याच्यामुळे तेल खूप सुटतं या माशाला. त्यामुळे एकदम थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्यातच हे मासे परतून घ्यायचे ते. तर हे बघा आता ह्या माशा जो मसाला बनवलेला आपण त्याच्यामध्ये हे जे पीस आहेत माशाचे ते असे छान त्याला मसाला लावून घ्यायचा आहे, दोन्ही साईडने मसाला लावायचा आहे आणि ते त्या तेलामध्ये ठेवायचे. असंच दुसरा मासासुद्धा घेते मी, दुसऱ्यालासुद्धा मी तेल तेलात सोडते. असेच सगळे मासे तेलामध्ये मसाला लावून सोडायचे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे, गॅस लहान ठेवायचा नाही आहे. मोठ्याच गॅसवर त्यांना परतून घ्यायचं आहे. हे ते मांदे आहे त्याच्यामुळेच तेल जास्त सुटतं, त्याला मी मसाला नाही लावलेला आहे, ते खूप चविष्ट लागतं नंतर खायला. ते असंच परतून घ्यायचं आहे फक्त. तर मी वरून थोडासा मसाला त्या माशांना लावलेला आहे आणि बाकी राहिलेला मसाला मी दुसऱ्या साईडला लावण्यासाठी साईडला ठेवते. मोठ्याच गॅसवर हे मासे परतायचे. एक पाच मिनिटानंतर यांना पलटी करायची आहे. आता राहिलेला मसाला दुसऱ्या साईडला सुद्धा मी लावून घेते.
यानंतर सुद्धा त्याला पलटी करायची आहे. पाच ते सात मिनिटानंतर पण पलटी मारायची आहे त्यांना. करपू द्यायचे नाही आहेत खाली, पलटी मारत राहायचे आहे त्यांना. मोठ्याच गॅसवर ठेवायचे. जर लहान गॅसवर आपण केलं तर मग ते असे मऊ पडतात, त्याला कुरकुरीत क्रंचीपणा येत नाही त्या माशाला, मऊ पडतात. त्यामुळं कालवणात सुद्धा मी थोडीशी कोथिंबीर टाकते वरून, त्याने आपल्या कालवणाला छान टेस्ट येईल. हे बघा, कालवण तयार झालेलं आहे आपलं. हे मासेसुद्धा शिजलेत, छान क्रंच आलेला आहे त्यांना. मोठ्या गॅसवरच पलटी मारत राहायचं आहे त्यांना, म्हणजे ते खाली लागणार सुद्धा नाहीत आणि क्रंचसुद्धा त्यांचा तसंच राहील. हे बघा, छान मासे शिजलेत आपले. आता मी यांना काढून घेते. आपलं कालवणही तयार झालेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. मासे काढून घेते मी. हे बघा, कालवणही तयार झालेलं आहे. तर अशी गावरान माशाचं कालवण आणि प तळलेला मासा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.